नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेती आणि sarkari yojana या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण केंद्र सरकारकडून लागू करण्यात आलेल्या नवीन कामगार कायद्यांविषयी महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. हे कायदे 2019 आणि 2020 मध्ये मंजूर झाले होते आणि आता त्यांची अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या कायद्यांमुळे आता सर्व क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगारांना सुरक्षा, वेतन, आरोग्य सुविधा आणि महिलांसाठी मोठा बदल पाहायला मिळणार आहे. चला तर मग काय आहेत हे नवीन नियम ते सविस्तर जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल. मित्रांनो, सर्व कामगारांना PF आणि विम्याची सुविधा. कोणत्याही क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांना आता प्रोव्हिडंट फंड आणि इन्शुरन्सची सुरक्षा मिळणार आहे. आता बघूया, फ्रीलान्स वर्करसाठीही नियुक्तीपत्र बंधनकारक. घरून किंवा बाहेर कुठल्याही कंपनीसाठी काम करणाऱ्या फ्रीलान्स कामगारांनाही नियुक्तीपत्र देणे कंपन्यांसाठी आवश्यक आहे. यामुळे कामगारांच्या हक्काचे संरक्षण होणार. आता जाणून घेऊया, किमान वेतन वेळेत देणे अनिवार्य आहे. कोणत्याही क्षेत्रातील कामगाराला किमान वेतन वेळेवर देणे बंधनकारक करण्यात आले आहे. आता पगार उशिराने मिळण्याच्या तक्रारी कमी होतील. महिलांना नाईट शिफ्टमध्ये काम करण्याची परवानगी महिलांसाठी मोठा बदल आहे. आता महिलाही रात्रीच्या वेळी काम करू शकतात. अर्थात महिलांच्या सुरक्षेसाठी आवश्यक व्यवस्था करणं कंपनीसाठी बंधनकारक असेल. आता जाणून घेऊया, 40 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या कर्मचाऱ्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी. 40 पेक्षा जास्त वयाच्या कर्मचाऱ्यांना दरवर्षी फ्री हेल्थ चेकअप देणे बंधनकारक आहे. कामगारांचे आरोग्य सुरक्षित, उत्पादकता वाढणार आहे. आता जाणून घेऊया, कॉन्ट्रॅक्ट कर्मचाऱ्यांसाठीही समान सुविधा. आता कॉन्ट्रॅक्टवर काम करणाऱ्या कामगारांनाही समान लाभ, जसे की ग्रॅच्युटी, सुरक्षा सुविधा मिळणार. म्हणजे कायमस्वरूपी आणि कॉन्ट्रॅक्ट कामगारांमध्ये भेदभाव नाही. तर मित्रांनो, हे नवीन कामगार कायदे लागू झाल्याने कामगारांच्या हक्कांना बळ मिळणार आहे, सुरक्षितता वाढणार आहे आणि महिलांसाठीही समान संधी निर्माण होणार आहेत. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन सरकारी योजनांचे अपडेट्स सर्वप्रथम मिळवण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा आणि अशाच नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या व्हाट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. व्हाट्सअप ग्रुपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. कुठला मुद्दा सर्वात जास्त आवडला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. भेटू पुढील एका उपयुक्त व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.